अभिनेत्री कल्पना भावसार यांच्या उपस्थितीत 1983च्या मित्रमैत्रिणींचा स्नेहसंमेलन मेळावा संपन्न. MSG महाविद्यालयाच्या 1983च्या बॅचमधील मित्रमैत्रिणींनी एकत्र येऊन इगतपुरी येथे स्नेहसंमेलन मेळावा साजरा करत आनंद घेतला. त्याचे नियोजन अनिल बापना, रवी सोनजे आणि विजय पाटील यांनी केले होते. यावेळी अभिनेत्री कल्पना भावसार यांचाही सहभाग होता. बरेच मित्रमैत्रिणी 40 वर्षांनी भेटले, त्यामुळे सर्वांनाच आनंद झाला. गप्पा गोष्टी करताना सुखदुःखाच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. 2 दिवसीय स्नेहसंमेलन मेळाव्यात प्रसंगी सतीश वाडेकर, अरुण मालपुरे, अंजली कुलकर्णी, शेखर शहा यांनी नवीन जुनी गाणी गाऊन कार्यक्रमात रंगत आणली. तसेच अभिनेत्री कल्पना भावसारने राधाची भूमिका करून नृत्य सादर केले. त्यात तिला संजय पाठक यांनी कृष्णाची भूमिका करून साथ दिली. तसेच इगतपुरी परिसरातील पर्यटन स्थळांना भेट देऊन उपस्थित 40 मित्रमैत्रिणींनी आनंद घेत असेच स्नेहसंमेलन मेळावा घेऊन भेटण्याचे ठरवले. पुढील स्नेहसंमेलन मेळावा दमण येथे घेण्याचे ठरवून एकमेकांना भेटवस्तू देऊन निरोप घेतला. AMP news, Nashik, Igatpuri.
किनारे सवरिया, याद करो जमुना किनारे सवरिया. याद करो जमुना किनारे सवरिया.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.